मित्रांनो, आज रोजी आपण अ, तळवाडे डिगर इथं आलेलो आहे. आपल्यासोबत अ, काकांते आहेत. काकांत्यांनी गेल्या वर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहेत. तर अ, आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्या त्यांना काय रिझल्ट भेटला बा आपलं खाद्य वापरून. नमस्कार दादा, तुम्ही गेल्या वर्षी आमच्या राघवेंद्र कंपनीचे तुम्ही वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बुस्टर हे खतं तुम्ही तुमच्या कांद्याच्या पिकासाठी वापरले.
नमस्कार दादा. बरोबर बरोबर
तर अ, तुम्ही थोडक्यात माहिती द्या शेतकऱ्यांना का तुम्हाला काय रिझल्ट भेटला बा. दरवर्षी तुम्हाला तुम्ही जे रासायनिक खाद्य वापरत होते त्या खाद्याचा आणि आमचं राघवेंद्र कंपनी.
बरोबर. की तुम्ही नुसतं रासायनिक खतांऐवजी ते जे राघवेंद्र फर्टिलायझर ते साहेबांनी जे खतं सांगितले ते खतं सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. याचा शंभर टक्के रिझल्ट आहे. कांद्याला भरपूर मुळ्या आहे, कांद्याला ओव्हर साईज भेटली आणि कांदा पूर्ण एक जात आणि एक कलरमध्ये निघाला.
हं. बरोबर. आणि जेव्हा तुम्ही का हे कांदे तुम्ही जेव्हा कांदे लावले तेव्हा तुम्ही हे खाद्य कसं टाकलं होतं? तुम्ही लागणच्या लागवडीच्या आधी टाकलं होतं आणि मग तुम्ही लागवड केली कांद्याची.
मी लागवडीच्या आधी हो मातीत टाकलं. हो हो हो.
बरोबर. आणि तेव्हा तुम्हाला काय रिझल्ट भेटला तुम्हाला? तेव्हा तुम्ही म्हणजे कांद्याला खाद्य टाकल्यानंतर जोपर्यंत कांदे निघत नाही तोपर्यंत तुम्हाला काय फायदा भेटला बा, असं काळोखी वगैरे असं?
काळोखी भरपूर होती आणि जो यायचा तो मला विचारायचा की यंदा कुठलं खत वापरलेलं आहे बुवा.
हां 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 बरोबर.
मग त्यांना मी सांगितलं की राघवेंद्र फर्टिलायझरचे खत वापरतो मी दोन वर्षापासून. पण गेल्या वर्षी आमच्याकडे अचानक गार पडल्यामुळे व्हरायटी थोडी खराब निघाली होती आमच्या ज जमिनीच्या दोषामुळे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
यावर्षी हा कांदा असा निघालेला आहे.
बरोबर. आणि आता तुम्ही हे का चाळमध्ये कांदे स्टोरेज केलेले तर हे केव्हा केले तुम्ही?
बरोबर. हे पंधरा ते वीस एप्रिलच्या दरम्यानमध्ये हा कांदा स्टॉक केलेला आहे.
पंधरा ते वीस एप्रिल झाले तुम्हाला?
हो. नाही नाही, आज आज दोन महिने झाले.
दोन महिने झाले का?
हो
बरोबर. म्हणजे दोन तीन महिने झाले बा साधारण.
हो हो हो.
म्हणजे आतापर्यंत मग तुम्हाला सडवण वगैरे काही?
दोन ट्रॉल्या भरल्या, त्याच्यामध्ये एक कॅरेटच्या पुढे काही खराब निघालेला नाही.
हां बरोबर
ते मा मजुरांमुळे तो एक कॅरेट पण निघाला, नाही तर त्याच्या खताचा खूप रिझल्ट आहे.
बरोबर
तो सड पण होत येत नाही आणि साईज भेटते.
बरोबर. म्हणजे सड बी होत नाही आणि साठवण क्षमताही वाढते तुमची.
हो.
बरोबर बरोबर. आणि साईज वगैरे कसं काय फायदा तुम्हाला कसं काय?
हे काय आता सगळ्यांना समक्ष दिसून राहिलं. हो, एक साईज आहे, कलर आहे.
एकसारखी साईज फायदा भेटला बुवा. बरोबर बरोबर. मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करता?
मी तर हेच सांगतो गेल्या वर्षापासून की सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या परिस्थितीप्रमाणे थोडं का होईना पण राघवेंद्र फर्टिलायझरचं खतं वापरायला पाहिजे.
बरोबर
बाकीचे तुम्ही तुमच्या हिशोबाने रासायनिक वापरू शकता.
बरोबर.